uddhav thackeray यांना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून जाहीर केलं असतं तर महाविकास आघाडीची दानादान झाली नसती, असं मत विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मांडले. विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्षाच्या अति आत्मविश्वासामुळे महाविकास आघाडीचा पराभव झाल्याचा आरोप विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून uddhav thackeray यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करायला हवं होतं, असं दानवे यांचं मत आहे. मात्र काँग्रेस नेते स्वतः सूट बूट घालून मुख्यमंत्री पदावर बसण्यासाठी तयार होते, अशी टीकाही त्यांनी केली. काँग्रेसच्या या प्रवृत्तीचा प्रचारादरम्यान नकारात्मक परिणाम झाला आणि महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला, असं ते म्हणाले. त्यामुळे आता काँग्रेसची साथ सोडणं उद्धव ठाकरेंच्या भल्याचं आहे, असं बोललं जातंय. सोबतच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अनेक नेते हे स्वतंत्र निवडणूक लढवण्याची मागणी करतायत. uddhav thackeray महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का, असा प्रश्न त्यामुळेच या निकालानंतर सातत्यानं उपस्थित होतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या गेल्या 2 वर्षांपासून रखडलेल्या आहेत. मग जर त्या निवडणुका जाहीर झाल्या तर mumbai महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray काँग्रेस महाविकास आघाडीची आणि पर्यायानं काँग्रेसची साथ सोडतील का, असा अंदाज व्यक्त होतोय. आता याची नक्की कारण काय जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभेत पराभूत झालेल्या उमेदवारांची मातोश्रीवर मंगळवारी बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी सर्व उमेदवारांकडून पराभवाची कारणं जाणून घेतली. बऱ्याच नेत्यांनी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक स्वबळावर लढवण्याची मागणी केली. महाविकास आघाडीतील शिवसेनेच्या ताकदीचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला होत आहे. त्यामुळेच लोकसभेला काँग्रेस पक्ष पुनर्जीवित झाला. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं शिवसेनेला मिळत नाहीत. त्यांचे कार्यकर्ते आपलं काम करत नाहीत. म्हणूनच हिंदुत्वासाठी स्वतंत्र होऊन निवडणूक लढवावी अशी मागणी शिवसेनेचे उमेदवार करत आहेत. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनीही या वृत्ताला दुजोरा दिला. ते म्हणाले की शिवसेना पक्षातील काही नेत्यांचा सूर आहे की आपण स्वतंत्रपणे लढलं पाहिजे. एक दोन नव्हे तर अनेकांनी असं मत व्यक्त केलंय. शिवसेनेनं स्वतंत्र वाटचाल केली पाहिजे. शिवसेनेला सत्ता हवी आहे असं काहीही नाही, पण कार्यकर्त्यांनी स्वबळावर लढण्याची भावना व्यक्त केली आहे. तर मागील 4 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. 2021 मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेतील लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपला, त्यानंतर निवडणूक झालेली नाही. 2017 मध्ये झालेल्या निवडणुकीत पालिकेतील एकूण 227 जागांपैकी शिवसेनेला 84 जागा जिंकता आल्या होत्या. भाजपनं 82 जागा जिंकल्या होत्या. काँग्रेस 31 जागांवर, राष्ट्रवादीचे 9 नगरसेवक निवडून आले होते. यात मनसेचे देखील 7 नगरसेवक होते. मात्र या नगरसेवकांनी निवडून आल्यानंतर शिवसेनेत प्रवेश केला. याच निवडणुकीत समाजवादी पक्षाचे 1 नगरसेवक आणि अपक्ष 14 नगरसेवक निवडून आले होते. मागील 25 वर्षांहून अधिक काळ mumbai महानगरपालिकेवर शिवसेना ठाकरे गटाची सत्ता आहे. त्यामुळे महापालिकेत शिवसेनेचा प्राण असल्याचं बोललं जात आहे. एक वेळ राज्यात सत्ता मिळाली नाही तरी चालेल, मात्र पालिकेवर सत्ता कायम राहिली पाहिजे ही शिवसेनेची सुरुवातीपासूनची भूमिका राहिलेली आहे.
मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्षांच्या मदतीनं शिवसेनेनं पालिकेतील 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा मुंबई कोणाची या मुद्द्यांवर यंदाच्या महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. काँग्रेसची महाराष्ट्रासह अन्य राज्यांमध्ये झालेली पिछेहाट बघता यंदाच्या महापालिका निवडणुकीत काँग्रेस काय कामगिरी करेल यावर खरं तर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आणि त्यातल्या त्यात मुंबईत काँग्रेस आणि राष्ट्रवादी गटाचा फारसा प्रभाव आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे uddhav thackeray यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीची काही विशिष्ट अशी मदत होईल असं वाटतही नाहीये. त्यामुळे uddhav thackeray या मुद्द्यांवर त्यांची साथ नक्कीच सोडू शकतात. लोकसभा निवडणूक किंवा आता विधानसभा निवडणूक असू द्या, शिवसेनेला मिळालेल्या जागा या मुंबईत जास्त आहेत. आता सुद्धा जे काही आमदार निवडून आले त्यातील सर्वाधिक आमदार हे मुंबईतील आहेत. माहीममध्ये महेश सावंत, भायखळ्यात मनोज जामसुतकर यांचा विधानसभा निवडणुकीत विजय होईल असं कोणाला वाटलंही नव्हतं. मात्र उद्धव सेनेनं ते केलं. काँग्रेसची गरज आता शिवसेनेला वाटत नाही. याचं आणखीन एक कारण म्हणजे अल्पसंख्याकांची मतं. तसं बघायला गेलं तर काँग्रेस आणि शिवसेना यांच्या विचारधारा ह्या एकदम वेगळ्या आहेत. त्यात राष्ट्रवादी सुद्धा सर्वसमावेशक पक्ष आहे आणि त्यामुळेच शिवसेना ठाकरे गट हा महाविकास आघाडीमध्ये वेगळा असल्याची भावना पूर्वी मतदारांमध्ये होती. मात्र सध्या झालेल्या निवडणुकांमधून आपल्याला हे जाणवलं असेलच की अल्पसंख्याकांच्या मताचा टक्का सुद्धा शिवसेना ठाकरे गटाकडे वाढलेला आहे. त्यामुळे अल्पसंख्याकांच्या मताचा मुद्दा लक्षात घेऊन uddhav thackeray यांना काँग्रेस किंवा राष्ट्रवादी यांची साथ देण्याची गरज पडणार नाहीये. कारण कट्टर हिंदुत्व आणि सर्वसमावेशक पक्ष अशा दोन्ही टोकाच्या भूमिकेचं मध्यस्थान सध्या ठाकरे गट बजावत आहे. त्यामुळे मुंबईतील अल्पसंख्याक आणि हिंदुत्ववादी दोन्ही गट त्यांच्याकडे आकर्षक होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे या दोन्ही मुद्द्यांवर आणि मुंबईवर नाही म्हणायला गेलं तर ठाकरेंची पकड सध्या मजबूत आहे. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकांच्या दरम्यान त्यांना काँग्रेसची मदत घेण्याची आवश्यकता नसल्यानं शिवसेना ठाकरे गट हा काँग्रेसची साथ नक्कीच सोडू शकतो. सोबतच या दोन्ही पक्षांमध्ये असलेली अंतर्गत गटबाजी आपण अगदी महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून पाहत आहोत. जागा वाटपावेळी झालेली ओढाताण ही कोणाच्याही नजरेतून सुटलेली नाही. काँग्रेसचे अंतर्गत संघर्ष बरेच आहेत आणि त्यात शिवसेना ठाकरे गटाला मात्र नाहक बळी जायला लागतंय. कारण अंतर्गत गटबाजीमुळे काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं काम आपल्याला मतदारसंघात करण्यास नकार दिला होता. अगदी सांगली पॅटर्न हे सुद्धा त्याचंच उदाहरण म्हणायला हरकत नाही. त्यामुळे सोबत असूनही जर अशीच गटबाजी होणार असेल तर वेगळं लढणं अधिक सुखकर अशी भूमिका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं घेतल्यास त्यात आश्चर्य नाही. सोबतच मराठी माणसांचा हक्क हा एक असा मुद्दा आहे जो मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जोरदार गाजणार आहे. मुंबईतून गुजरातमध्ये नेलेले प्रोजेक्ट असो, धारावी पुनर्विकास प्रकल्प हा अदानी यांच्याकडे देणं, हे सगळे मुद्दे उद्धव ठाकरेंना या निवडणुकीत त्यांच्या बाजूने काम करणार असल्याची खात्री आहे. मात्र जर काँग्रेस सोबत असेल तर यात अडथळा येऊ शकतो. सध्या raj thackeray हे बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच मराठी माणूस आणि मराठी अस्तित्व या मुद्द्यांना शिवसेना ठाकरे गट विशेष असं लक्ष करू शकतं आणि या मुद्द्यावर त्यांच्याकडे मुंबई महापालिकेची निवडणूक ही पूर्णपणे फिरण्याची शक्यता सध्या ठाकरे गटाला दिसत आहे. त्यामुळे uddhav thackeray हे महाविकास आघाडीची कास सोडू शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.